पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बावीस वर्षांनी पुन्हा भेटले वर्गमित्र. श्री सिद्धेश्वर हायस्कूल नागज येथील विद्यार्थ्यांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. कवठेमहांकाळ तालुका नागज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, शाळा सुटली पाटी फुटली म्हणत शाळेची घंटा वाजली की पाठीवर दप्तर घेऊन घरी जाण्याची घाई, सगळ्यात पहिला बाहेर पडण्याची घाई. आज हे दृश्य जरी अदृश्य असलं तरी नागज येथील श्री सिद्धेश्वर हायस्कूलच्या एस एस सी बॅच दोन हजार दोनच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पुन्हा शाळेतील आठवणींना उजाळा दिला आहे. बावीस वर्षांनी सर्व विद्यार्थी एकत्र भेटले, जुन्या आठवणींना उजाळा देत कार्यक्रमाचा आनंद उपभोगला. आपले वर्गमित्र व मैत्रीण दुर्दैवाने ज्या आपल्यात नाहीत, त्यांचे दुःखद निधन झाले, त्यांना प्रथम श्रद्धांजली वाहण्यात आली. सुरेश पवार, वीरेश स्वामी, सचिन तेली, हनुमंत देशमुख, उत्कर्ष कानडे यांनी सर्वांशी संपर्क करून एकत्र आणण्यासाठी परिश्रम घेत सर्वांना एकत्र आणले. पदाचा किंवा प्रतिष्ठेचा गर्व न बाळगता केवळ वर्गमित्र म्हणून एकमेकांची विचारपूस केली. यामध्ये शेती व्यवसाय करणाऱ्या मित्र ते नोकरी करणारे सर्व वर्गमित्र सर्व एकत्र आले होते. या कार्यक्रमामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपली ओळख व मनोगत व्यक्त केले. ते सध्या काय करत आहेत याची सर्व माहिती एकमेकांना दिली. एकमेकांचे हितगुज जाणून घेतले. स्नेह मेळाव्याचे चार मुख्य आकर्षण आणि योगा योग म्हणजे सर्वांचा वर्गमित्र असलेल्या हनुमंत देशमुख याचा वाढदिवस होता. त्याने सर्व वर्गमित्र व मैत्रिणींसोबत आपला आनंद द्विगुणित करत गुलाबपुष्प व चॉकलेट देऊन वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाची आठवण स्मरणात राहावी म्हणून ग्रुपचा आठ बाय बारा साईजचा फोटो सर्वांना भेट म्हणून दिला. सर्वांनी हनुमंतचा केक कापून वाढदिवस साजरा करून त्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी हनुमंत देशमुख यांनी शालेय जीवनातील पंचवीस ते तीस वर्षापूर्वीच्या साहित्य दाखवून सर्वांना आश्चर्यचकित केले व वर्गमंत्री सिंधुताई दुधाळ यांनी राधे चल माझ्या गावाला जाऊ हे गीत म्हणून सर्वांना चाल धरायला लावली. यावेळी प्रत्येकजण मनोगत व्यक्त करत असताना भावूक झाले होते. अनेक वर्षांनी भेट झाल्यामुळे किती बोलू आणि किती बोलावे अशी अवस्था झाली होती. शेवटी स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेत पुन्हा एकत्र येण्याचा संकल्प करीत तृप्त मनाने एकमेकांना निरोप दिला.
राजा आला पाहिजे की, भगवान आला पाहिजे, बालम पाहिजे काय.
विशेष प्रतिनिधी Dharmveer News, हनुमंत देशमुख, नागज.